आर के पाटील महाविद्यालयात तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांचे निरोप समारंभ साजरा. संख येथील श्री आर के पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांचा दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या निरोप समारंभाचे अध्यक्षस्थान श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संखचे संचालक तथा कार्यवाहक श्री किरण आर पाटील सर यांनी भूषवले. याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक श्री वठारे पी व्ही तसेच प्राध्यापक राणगर एम जे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून श्री गुरुबसव विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज संखच्या मुख्याध्यापिका सौ कविता के पाटील मॅडम तसेच अजय एच बिरादार सर, सचिव श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संख हे खास करून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor S P Dalwai sir हेही उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजनाने व रोपट्यास पाणी घालून करण्यात आले. यानंतर मान्यवरांचा तसेच शिक्षकांचा सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे पहिले प्रमुख वक्ते प्राध्यापक वठारे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कष्टाला पर्याय नाही हे सांगत असताना त्यांनी विश्वास नांगरे पाटील सर यांचे उदाहरण दिले व त्यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांनी पुढील वाटचाल करावी, तसेच नशीब हाताच्या किंवा कपाळाच्या रेषेवर नशीब नसते, आपण परिश्रम करून मिळवायला पाहिजे असे बोलत होते. त्यानंतर निरोप समारंभाचे दुसरे वक्ते श्री राणगर सर यांनी आपल्या भाषणातून जसे कर्मवीर भाऊराव पाटील सर यांनी रयत शिक्षण संस्था उभी केली, तसेच आपल्या संस्थेचे chairman doctor R K Patil sir शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत, तसेच ही संस्था पुढे मोठी प्रगती करावी, तसेच पुढे सांगताना विद्यार्थ्यांनी वाचनाची आवड निर्माण करायला पाहिजे असे बोलत होते. त्यानंतर वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. काही विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाबद्दल बोलताना संस्था, कॉलेज, शिक्षण, मित्रमैत्रिणी विषयी आपले मनोगत मांडले. प्राध्यापक कुलकर्णी मॅडम यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाचे प्राचार्य यांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले व पुढील वाचनातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रमुख उपस्थिती प्राध्यापक के के पाटील मॅडम यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन करताना फक्त डिग्री घेऊ नका, डिग्रीबरोबर इतर कोर्सेस करून विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्यास सांगितले. सौ शिकरे मॅडम यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी प्राध्यापक सोनवणे एल एस, प्राध्यापक हिरेमठ एस, प्राध्यापक बसकोडी एस बी, प्राध्यापक मैत्री व्ही एस, प्राध्यापक उदगेरी व्ही एस, प्राध्यापक माडग्याळ बी आर, प्राध्यापक भैरगोड एम पी, प्राध्यापक बिरादार ए एच सर हे सर्व प्राध्यापक उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.